भारतातील कायदा, कानून, नियम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रमाणे देशातील सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकसारखाच असला पाहिजे. मात्र आपल्या या देशामध्ये तसे होताना दिसत नाही. केवळ हिंदूंनाच हम दो हमारे दो हा नियम लावला जात आहे. त्यामुळे हिंदूंची संख्या झपाट्याने कमी होऊ लागली आहे. तर उर्वरित जातींना मात्र हा नियम का लावला जात नाही? त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना हम दो हमारे दोचा कायदा लागू करावा आणि या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांना नोकरी मिळू नये, निवडणुकीत उमेदवारी देऊ नये आणि मतदान देखील करण्याचा अधिकार देऊ नये. हिंदू धर्म कार्यासाठी देशातील सर्व हिंदू तरुणांनी आता एकत्र येण्याची गरज असून हिंदू धर्म टिकला तरच प्रवचन कीर्तन होतील, नाहीतर आपली संस्कृती नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. तरुणांनी भगवद्गीता वाचली पाहिजे आणि भगवद्गीतेचे अनुकरणही केले पाहिजे, असे आवाहन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री शंकरजी गायकर यांनी केले आहे. तिसगाव तालुका पाथर्डी या ठिकाणी हिंदू स्वाभिमान मेळावा गुरुवारी पार पडला. यावेळी तिसगाव, मिरी, करंजी, चिचोंडी, पाथर्डी येथील हिंदू तरुण बांधव मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते. तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली हा हिंदू स्वाभिमान मेळावा पार पडला. या मेळाव्याचे प्रास्ताविक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सोमनाथ झाडे यांनी केले. यावेळी आदिनाथ शास्त्री महाराज म्हणाले, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. हिंदूंच्या देवी देवतांचा जाणीवपूर्वक अपमान केला जात आहे. सातत्याने हिंदू धर्माला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात आहे. हिंदू धर्म आणि संस्कृती जपण्यासाठी तरुणांनी आता एकत्र येण्याचे आवाहन आदिनाथ शास्त्री महाराज यांनी केले. शंकरजी गायकर म्हणाले, हिंदूवर अन्याय झाला तर त्यांची बाजू घ्यायला सहसा कोणी पुढे येत नाही आणि जे बाजू घेण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या पाठीशी कोणी उभे राहत नाही. हे मोठे दुर्दैव आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचे मंदिर अयोध्यामध्ये उभारण्यात आले याचा विचार प्रत्येकाने करावा. संत महंतांनी हिंदू संस्कृती, हिंदू धर्म टिकावा अशा स्वरूपाचे प्रबोधन केले तर त्यांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीकडून केला जातो. हे देखील मोठे दुर्दैव आहे. इतर लोक जाहीरपणे आपल्या धर्माबद्दलच्या भावना व्यक्त करतात आणि तसे वागतातही, मात्र त्यांच्यावर कोणीच आक्षेप घेत नाही. हिंदूंच्या संत मंडळींनी हिंदूंबद्दल जाहीरपणे बोललं तर त्याला विरोध केला जातो. एक संघ नसल्यामुळे हिंदूवरील अन्याय अत्याचार वाढत चालले असून हिंदूंची संख्या कमी होत चालली आहे. याचाही सर्वांनी विचार करावा. एकमेकांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, एक दुसऱ्याला साथ द्या, असे आवाहन शंकरजी रायकर यांनी यावेळी केले. या हिंदू जागर मेळाव्यामुळे संपूर्ण वातावरणच ढवळून निघाले असून उपस्थित तरुणांनी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. उपस्थितांचे आभार घनश्याम महाराज शिंदे यांनी मानले. प्रतिनिधी तिसगाव.
हिंदू धर्म टिकला तरच प्रवचन होतील, कथा कीर्तन होतील. हिंदू धर्मच जर नसला तर सप्ताह, कथा, कीर्तन, प्रवचन होतील का? नाही होणार. आपल्या हिंदूला फक्त भूमिपूजनासाठी महाराज लागतात, उद्घाटन उद्घाटनासाठी महाराज लागतात. हिंदूचे दहाव्याला, वर्ष श्राद्धाला, कीर्तन प्रवचन करायला महाराज पाहिजे. पण महाराजांनी जर काही हिंदूचं सांगायला सुरुवात केली तर मग म्हणतात आता महाराजांनी हे सुरू केलंय होय. म्हणजे किती अवघड आहे. हिंदू महाराजांनी, कीर्तन प्रवचनकार, कथाकार या संत महात्म्यांनी धर्माविषयी नाही सांगायचं, हिंदू धर्माविषयी नाही सांगायचं, मग काय शिकवायचं, काय सांगायचं? म्हणून आपण ज्या धर्मात आहोत त्या धर्माचं महत्व त्या धर्माविषयी सांगितलं पाहिजे आणि प्रत्येक संतांचं ऐकणं ही आपली जबाबदारी आहे. अन्य धर्मामध्ये कसं आहे, आपल्या पुजाऱ्याने कोणी काही सांगू, आपल्या धार्मिक धर्मी धर्मगुरूंनी त्यांनी चुकीचं जरी सांगितलं तरी ते शंभर टक्के ऐकतात. असे चुकीचं जरी सांगितलं ते जर शिष्यांनी ऐकलं तर ती चूक सुद्धा बरोबर होऊ शकते. एक गोष्ट शंभर वेळेस खोटी सांगा, शंभर वेळेस सांगा, पण त्या खोट्या गोष्टी सुद्धा खऱ्या गोष्टी इतका पॉवर निर्माण होतो परत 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 तेच तेच सांगितल्यानंतर. म्हणून हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे आणि आपल्या धर्मामध्ये भेदभाव नाही केला जात, कोणाविषयी द्वेष नाही, कोणाचं वाईट चिंतलं जात नाही, सर्वांचं कल्याण व्हावं हाच आपल्या धर्माचा, सनातन धर्माचा नारा आहे. आपण म्हणतो ना, विश्व का कल्याण असं म्हणतो का आपण की हिंदू का हिंदू का कल्याण हो, हिंदू का कल्याण हो एवढंच नाही म्हणत आपण. आपण म्हणतो विश्व का कल्याण. त्याच्यामध्ये सर्व आले, यहुदी, ख्रिश्चन, पारसी, मुस्लिम, सगळ्यांचं कल्याण असावं असंच. पण आपण एका देशात राहतो, एका मातीत राहतो, सर्वजण एका आईचे लेकरं आपण, मग एका देशात राहून, एका मातीत राहून सर्वांना नियम सुद्धा एकच पाहिजे, कायदा एकच पाहिजे. एका देशात एका मातीत राहायचं म्हटल्यानंतर कायदा एकच पाहिजे, नियम एकच पाहिजे. एका देशात राहून दोन कायदे कशाला? तुमच्यासाठी एक कायदा, माझ्यासाठी एक कायदा, असं नसावं. आणि हिंदू धर्म नाही हम दो हमारे दो, हे ठीक आहे समजा, पण हम दो हमारे दो फक्त हिंदूसाठीच का? हे सगळ्यासाठी असावं. हम दो हमारे दो हे सर्वांसाठी पाहिजे. आपले हिंदू हे पाळतात, काटेकोरपणे पाळतात. उलट हम दो हमारे दो आहे ना, तर आपल्या हिंदूचा असं व्हायला लागलं आता, हम दो हमारे एक, एकच व्हायला लागलं. त्याच्यामुळं ही संख्या, हिंदूची संख्या घटत चालली, एकदम घटत चालली. आणि अन्याचं हम दो हमारे अनेक. अहो, आपला एकच मुलगा आहे आणि अन्याचे जर दहा मुलं असतील तर वेळ प्रसंगी ते दहा मुलं एकट्या मुलाची मान पकडून गचडी धरून सगळं हिसकावून घेतील किंवा वेळ प्रसंगी ते घराच्या बाहेर काढतील आणि ती घरात शिरतील. घर आपल्याकडून बांधून घ्यायचे, सगळं आपल्याकडून करून घ्यायचे, त्यांनी आयतं राहायचं. म्हणतात ना, आयत्या बिळात नागोबा, तशी परिस्थिती होती. म्हणून हम दो हमारे दो हे फक्त हिंदूलाच नसावा, हे जे जे देशात राहतात, भारतात राहतात, त्या प्रत्येकाला हा नियम पाहिजे, तरच या देशाचं संतुलन राहील.
नाव लागलंय. म्हणजे सहज विचार केला तर जवळपास पाचशे हेक्टरवर वक्फचं नाव लागलंय. जर नऊ नाथांपैकी एका स्थानी एका नाथांच्या जमिनीची ही अवस्था असेल तर बाकी नऊ नाथ म्हणजे राहिलेले आठ नाथ आणि चौऱ्याऐंशी नाथांची काय अवस्था आहे? म्हणजे इथे असलेले सगळे पीर आणि दर्गे नाथांपैकीच स्थान आहेत, हे तर यातून सिद्ध होतंय. आता आपण ज्या ठिकाणी मेळावा घेतोय याच गावचा विचार केला तर लँड जिहाद, लव जिहाद, धर्मांतरण अशा अनेक गोष्टींची समस्या आपल्या या सगळ्या परिसरात आपल्याला आढळून येते. हे सगळं जर थांबवायचं असेल तर त्याला एक मंत्र जो आपल्याला दिलाय, एक रहेंगे तो नेक रहेंगे. आपण सगळ्यांनी जर एक असलो तर नक्की आपण सेफ राहू. जर आपण कटेंगे तो बटेंगे, वेगवेगळे होऊ तर नक्कीच आत्ता तर देवस्थानच्या जमिनीवर नाव लागलंय, भविष्यात आपल्या सातबाऱ्यावर पण नाव लागायला वेळ लागणार नाही. या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपण जे लोकसभेच्या वेळी चित्र बघितलं की एक गठ्ठा मतदान म्हणजे वोट जिहादच्या नावाखाली केवळ वीस टक्के असलेल्या लोकसंख्येच्या आधारावर कसं हिंदूंना वेठीस धरलं जातं, या सगळ्याचा विचार करून हिंदू समाजाने जागा होऊन आम्ही ऐंशी टक्के जर असू आणि आम्ही एक असू तर हे चित्र बदलू शकतो. या निमित्ताने आपल्याला मला एकत्रीकरणातनं या मेळाव्याच्या निमित्तानं मेसेज द्यायचा आहे. आपल्या सगळ्यांना या परिसरातली जी तरुण आहेत, आपण जवळपास एक हजार तरुणांशी संपर्क केला होता की ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावी. तर आज वक्फ बोर्डचा प्रश्न आहे, लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतरण या सगळ्याला जर टक्कर किंवा या सगळे विषय संपवायचे असतील तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन लढावं लागेल. या देशाच्या भारत मातेचे तुकडे करण्यासाठी एकीकडे मुस्लिम पी एफ आय सारख्या संघटना आहेत, एकीकडे धर्मांतरणाचा विषय करणारी मिशनरी संस्था आहेत, एकीकडे माओवादी आहेत, नक्षलवादी आहेत, दहशतवादी आहेत. एकूण भारत मातेचे वेगवेगळे तुकडे करण्यासाठी हे सगळे प्रयत्न करतायत. पण आपण सगळ्यांनी आपल्या मनाशी एक जर खून गाठ बांधली आणि तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे, ही कायम आपल्या मनाशी जर खुडबांध बांधून या देशसेवेत भारत मातेच्या एकूण उन्नतीसाठी शंभर टक्के मतदान, देशहितासाठी मतदान, अति ग्रामपंचायत स्तरावर जाऊन आपण सगळ्यांचं मतदान कसं होईल, आपल्या स्तरात आपण लक्ष दिलं तर नक्की हिंदू एकत्र आला तर परिवर्तन करू शकतो. हा मेसेज सगळीकडे जाईल. या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक रहेंगे तो सेफ रहेंगे या दृष्टीचा विचार करावा. या निमित्ताने आपल्याला एवढं आव्हान करतो आणि थांबतो.
म्हणून मी संतांची परंपरा एवढ्या करता सांगतो आणि आपल्या देशाचा इतिहास तो सांगतो आपल्याला. संत लढले लढले नवल काय ते घडले, अरे धडाला गेले झाल्यावर धडाने नुसते लढले. मुरारबाजी म्हणती त्यांना कथा ही अमृतवाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या. ये मेरे संत का पराक्रम है, ये मेरे संत के वाणी का पराक्रम है. इसलिए मैंने कहा संतों को अगर देखना है, संतों को देखने की दृष्टि अलग है, संत को पहचानने की दृष्टि अलग है. इसलिए मैं डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को संत मानता हूं, सावरकर को संत मानता हूं, गाडगे महाराज को संत मानता हूं. ये मेरी औकात है.
ते तुमच्या आणि माझ्या अवतार हे लक्षात घ्या. ज्याला रामांचं आम्ही दर्शन घडून दिलं नाही, वनवन भटकले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे लक्षात घ्या. समतेचा मंत्र, समरसतेचा मंत्र ज्याने वीर सुरासन केलं, असा शंकराचा अवतार आमचे डॉक्टर भीमराव आंबेडकर हे लक्षात घ्या. नाही आम्ही न्याय दिला, प्रायश्चित्त आम्ही केलं पाहिजे, प्रायश्चित्त केलं पाहिजे. माझी आई, माझी रमाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटी विचारलं, रमा तुला काय हवं? शेवटचे क्षण आहे माझ्या रमाबाईचे, माझ्या रमाईचे शेवटचे क्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारतात, रमा तुझी शेवटची इच्छा काय आहे? रमाबाईंनी सांगितलं, एकदा पांडुरंगाचं दर्शन मला द्या, पांडुरंगाचं दर्शन मला द्या. मित्रांनो, हृदय पिळवटतं, अश्रू गारठून जातात. माझ्या रमाईला या नालायक पुजाऱ्यांनी दर्शन नाही दिलं. रामाशिवाय विठ्ठलाशिवाय माझी रमाई स्वर्गाला गेली. हे लक्षात घ्या. जिने लाकडं वेचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे केले, छोटस लेकरू, पदराखालचं लेकरू गेलं, तिने बाबासाहेब आंबेडकरांना नाही सांगितलं. काँग्रेसने बाबांना हरवलं, बाबासाहेबांनी बदल्याची भावना नाही घेतली. आज जे झेंडे घेऊन फिरतायत ना, जय भीम आणि जय मीम, यांनी ते संविधान वाचलं पाहिजे. तुम्हाला आणि मला इतका मोठा अमृताचा हा कुंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करून गेले, हे लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला म्हटलं, आम्ही जे अनेक वेळाला चर्चा करतो आणि विशेष करून तरुणांनी हे वाचलं पाहिजे. तरुणांनी बाबासाहेब आंबेडकर हे वाचले पाहिजे, सावरकर वाचले पाहिजे. मी संत का म्हणतो त्यांना? नाशिकला दर्शन नाही दिलं आम्ही रामाचं, आणि मग त्याने जे तुम्हाला दर्शन दिलं, आम्ही शिव्या घालतो. आमच्या वस्तीतल्या लोकांशी मी कालच बोललो. आम्ही ज्या गावात राहतो, ज्या वस्तीत राहतो महाराज, माझ्याबरोबर शाळेत शिकलेले, आम्ही आमच्या लग्नाला नाही बोलवत, आमच्या बारशाला नाही बोलवत, आमच्या पोरांच्या वाढदिवसाला नाही बोलवत त्यांना. आणि समरसतेचा विषय करतो आम्ही. समरसता आली पाहिजे समाजामध्ये. अरे तुझ्या गावामध्ये तुझ्या बाजूला असलेला जो रांगडा समाज आहे, जो दलित समाज.
आहे, जो ठाकर समाज आहे, जो लहुजी समाज आहे, आज लहुजी उस्तादाची जयंती आहे. ज्या वेळेला इंग्रजांनी त्यांच्या वडिलांना मारलं त्यावेळेला त्यांनी शपथ घेतली, जीऊंगा तो देश के लिए, मरूंगा तो देश के लिए. हा लहुजी उस्तादाचा इतिहास, हा लहुजी उस्तादाचा इतिहास वाचला पाहिजे. लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं ना, पहा चाळून पाहणे आमच्या इतिहास.